तमाम भटक्या विमुक्त समाजाची पंढरी समजल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यातील मढी इथं कानिफनाथांच्या समाधी स्थळावर होळीनंतर रंगपंचमी ते गुढीपाडवा असा उत्सव साजरा होत आहे. सध्या राज्य तसंच परराज्यातून आलेल्या लाखो नाथ भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केलेली दिसत आहे. भटक्यांची पंढरी म्हणून मढीची ओळख राज्यासह संपूर्ण देशात आहे. मढी इथं कानिफनाथांनी रंगपंचमीच्या दिवशी संजीवन समाधी घेतल्यानं या दिवसाला खूप महत्त्व आहे. भाविकांकडून यावेळी मंदिरावर रेवड्यांची उधळण करण्यात येते. नाथांच्या जयजयकारानं आणि डफ ढोल ताशांच्या गजरानं मंदिर परिसर दुमदुमून जातो. यावेळी भरणाऱ्या मढीच्या बाजारासाठी आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, तेलंगण या राज्यातूनही गाढवांचे व्यापारी येतात. मात्र सध्या गाढवांची संख्या घटल्याने हा बाजार भरत नाही. जसे हे स्थान गाढवांच्या बाजारासाठी प्रसिद्ध होते, तसेच वैदू समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारे एक स्थान म्हणून पूर्वी प्रसिद्ध होते. मात्र कालांतराने त्यास जात पंचायतीचे ग्रहण लागले होते. अलीकडच्या काळात म्हणजे सुमारे 10-12 वर्षांपूर्वी समाजातील काही शिक्षित तरुण व जाणकार मंडळीने जात पंचायतीला मूठमाती दिली आणि केवळ दर्शन करून माघारी फिरत होते. त्याने समाजातील दुरावा निर्माण झाला. विचारांची देवाणघेवाण बंद झाली. ती खंत अनेकांच्या मनात होती. मात्र त्यावर काही उपाययोजना करता येईल का यावर विचार विनिमयास सुरुवात झाली आणि वैदू समाजातील असंख्य शिक्षित वर्ग यांनी या काळात वैदू समाज आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी पुन्हा विखुरलेला समाज एकत्र व्हावा, विचारांची देवाणघेवाण व्हावी, उच्च शिक्षित तरुण तरुणींचे समाजासाठी प्रबोधन व्हावे या उद्देशाने श्री क्षेत्र मढी येथे कानिफनाथ महाराज तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी रविवार 31 मार्च रोजी परिवर्तन महामेळावा आयोजित केले असून या परिवर्तन मेळाव्यास राज्य व परराज्यातून लाखोंच्या संख्येने समाज बांधव एकत्र येणार असून या मेळाव्यास देशातील विविध राज्यांमध्ये असलेले महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरात येथील वैदू समाज बांधव उपस्थित राहून संघटित होणार आहेत. परिवर्तन मेळावा यशस्वी करण्यासाठी समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
30/3/2024 मढी तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथे जिल्हा अहमदनगर येथे वैदू समाजाचा महामेळावा सर्व समाज बांधवांनी पाटील चंदर बापू पाटील दासरजोगी आणि त्यांचे सर्व सहकारी पंच नायगाड यांनी सर्वांनी या मेळाव्याला असं श्रीरामपूर नगरपालिकेच्या वतीनं, श्रीरामपूर नगरपालिकेच्या वतीनं, महाराष्ट्र राज्य वैदू समाज संघटनेच्या वतीनं त्यांना मी विनंती करतो, त्यांना मी देत आहे.
मढी मढी तालुका पाथर्डी, वैदू समाजाचा महामेळावा, त्या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी होणार आहे. सर्व समाज बांधवांनी आणि महाराष्ट्राचे पाटील चंदर बापू पाटील दासरजोगी आणि त्यांचे सर्व सहकारी पंच नायगाड यांनी सर्वांनी या महाराष्ट्र राज्य वैदू समाज संघटनेच्या वतीनं, त्यांना मी विनंती करतो, आणि हे निवेदन आणि हे निवेदन
त्यांना मी देत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम शिंदे. श्री क्षेत्र मढी येथे होत असलेल्या वैदू समाजाचा परिवर्तन महामेळावा. वैदू समाज आपल्या न्याय हक्कांच्या मागणीसाठी 18 पगड जाती जमातीच्या लोकांची पंढरी म्हणून समजल्या जाणाऱ्या पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी येथे तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी रविवार दिनांक 31 मार्च रोजी परिवर्तन महामेळावा आयोजित करण्यात आले आहे. या मेळाव्यात देशातील विविध राज्यांमध्ये असलेले समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. त्यात प्रामुख्याने कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा अशा विविध राज्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून संघटित होणार आहेत. परिवर्तन मेळावा यशस्वी करण्यासाठी अहमदनगर व महाराष्ट्रातील सर्व संघटनेतील कार्यकर्ते, युवक मित्र व समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो.
मढी या ठिकाणी 31 मार्च 2024 ला ठीक 11 वाजता वैदू समाजाचा भव्य मेळावा घेणार आहोत. त्या मेळाव्याला आदरणीय राम शिंदे, संग्राम भैया जगताप आणि आमदार निलेश लंके, अरुण जाधव, ॲडव्होकेट अरुण जाधव, शिवाजीराव ढवळे आणि गुलाबराव वाघमोडे, मल्लू शिंदे उपस्थित राहणार आहेत आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण समाज त्या ठिकाणी येणार आहे. या मेळाव्याचं उद्दिष्ट म्हणजे समाज संघटित होणे आणि समाज सरकारला आपल्या समाजाची ताकद दाखवणे आणि संघटनेची दिशा ठरवणे आणि समाजाचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक हे आढावा घेणे हे उद्दिष्ट ठेवून आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि येणार आहोत 31 तारखेला. तरी समाजाला मी जाहीरपणे सांगू शकतो, त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने तुम्ही मेळाव्याला हजर व्हावं अशी मी कळकळीची समाजाला विनंती करतो.